रोखठोक रणरागिणीसाठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका, राधिका फाउंडेशन अंबड शाखाकडून कर्तृत्ववान प्रतिष्ठित 111 महिलांचा अष्टपैलू रत्न अवॉर्डने सन्मान. सविस्तर वृत्तांत. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था अंबड शाखाकडून यावर्षी महिला दिनाचे औचित्य साधून 111 महिलांचा अष्टपैलू रत्न अवॉर्डने सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजेच क्रॉम्प्टन हॉल, सावता नगर, सिडको, नाशिक येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम नाशिकच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई हिरे, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेशजी हांडे, Global United Life Time Queen सौ नमिता कोहक, कल्पतरू हॉस्पिटलचे संचालक श्री वैभवजी महाले, तसेच मिसेस इंडिया 2024 गोवा सौ स्मिता अहिरे इत्यादी प्रतिष्ठित प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक या होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी काही विशेष मान्यवरांची देखील उपस्थिती होती. साई धनवर्षा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक श्री संजयजी देशमुख, गुरुवर्य राखीताई मोरे, किन्नर प्रतिष्ठानच्या अध्यक्ष डॉक्टर वैभवी ताई पाटील, राधिका फाउंडेशनचे अध्यक्ष श्री लाला ठक्कर, उपाध्यक्ष सौ वंदनाताई बनकर, निफाड शाखा अध्यक्ष सौ जयश्री भटेवरा, मखमलाबाद शाखा अध्यक्ष श्री संदीप काकड, श्री कल्याणरावजी पाटील, श्री अरविंदजी सोनवणे, श्री जावेदजी शेख, राधिका फाउंडेशनच्या ब्रँड अँबेसिडर सौ हर्षाली भोसले, जय श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका सौ जयश्रीताई चौधरी, रोखठोक रणरागिणी न्यूजच्या संचालिका सौ योगिता घोलप इत्यादी प्रतिष्ठित आणि नामवंत व्यक्तींची उपस्थिती देखील या कार्यक्रमाला होती. या मान्यवरांच्या हस्ते या पुरस्कार्थी महिलांचा सन्मान झाला. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन राधिका फाउंडेशनच्या अंबड शाखेच्या अध्यक्षा सौ गायत्री लचके यांनी केले. आयोजन समितीतील अंबड शाखा उपाध्यक्ष सौ सुनीता केदारे, सौ अश्विनी नवले, सौ उज्ज्वला चौधरी, सौ हर्षदा भावसार, सौ आशा सोनावणे या सर्वांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ उज्ज्वला चौधरी आणि सौ अश्विनी नवले यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गायत्री लचके यांनी केले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना आमदार सौ सीमाताई हिरे म्हणाल्या की, राधिका फाउंडेशन ही संस्था सातत्याने महिलांसाठी काम करताना दिसते.
त्यांच्या कार्याचा नेहमीच सन्मान करते, आदर करते. या पुरस्काराने महिला नक्कीच उत्तेजित होतील आणि त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळेल. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या Global United Life Time Queen सौ नमिता कोहक यांनीही महिलांचे छान आणि मौलिक मार्गदर्शन केले. स्वतःच्या जीवनातील काही कठीण प्रसंग उपस्थित महिलांशी शेअर करून त्यांच्यातील लपलेले गुण बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. इतक्या छान कार्यक्रमासाठी त्यांनी राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक आणि अंबड शाखेच्या अध्यक्ष सौ गायत्री लचके यांचे विशेष कौतुक केले. अध्यक्षीय भाषण करताना संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी सर्व पुरस्कार्थी महिलांचे अभिनंदन केले. तसेच त्यांनी महिला दिन हा एक दिवस साजरा न करता वर्षाचे 365 दिवस साजरा केला जावा असे वक्तव्य केले आणि महिला स्वतःच किती सामर्थ्यवान असते हे समजावून सांगितले. प्रास्ताविकमध्ये सौ गायत्री लचके यांनी असे सांगितले की हा पुरस्कारसाठी नामांकन करताना विशेष काळजी घेतली गेली आहे. त्यांचे कार्य पाहून त्यांचे क्रमांक केले गेले आहे. असामान्य अशा 111 महिलांना पुरस्कारासाठी नामांकित केले गेले आहे. यासाठी सर्व उपस्थित पुरस्कारार्थी महिलांचे त्यांनी अभिनंदन केले. संपूर्ण कार्यक्रमादरम्यान अनेक उपस्थित महिलांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, स्टेजवर येऊन परिचय दिला आणि पुरस्कारासाठी राधिका फाउंडेशनच्या संपूर्ण टीमचे आभार व्यक्त केले. त्यानंतर सर्व उपस्थित त्यांना नाश्ता देण्यात आला. एकूणच सर्व कार्यक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. सर्व महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. सर्व महिला वर्गाकडून पुन्हा एकदा अशाच सुंदर कार्यक्रमांची लवकरात लवकर रूपरेषा करण्यात यावी अशी आशा व्यक्त केली. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी सौ गायत्री लचके, संपादिका.